सरकारी कर्मचाऱ्यांसाठी Good News, दिवाळीच्या आधीच ही प्रलंबित मागणी पूर्ण होणार. मूळ वेतन इतकं वाढणार. एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सातवा वेतन आयोग लागू आहे. यानुसार एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला नवीन आठवा वेतन आयोग लागू होणे अपेक्षित आहे. आतापर्यंत प्रत्येक दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू झाला असल्याने नवीन आठवा वेतन आयोग हा एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणे अपेक्षित असल्याचे मत जाणकारांकडून व्यक्त होत आहे. दरम्यान नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत सरकार दरबारी पाठपुरावा देखील सुरू आहे. आठ एथ पे कमिशन. काल गणेशोत्सवाचा शेवटचा दिवस होता. येत्या काही दिवसांनी आता नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. नवरात्र उत्सवानंतर विजयादशमी अर्थातच दसरा आणि त्यानंतर दिवाळीचा सण साजरा होणार आहे. दरम्यान यंदाची दिवाळी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खूपच आनंदाची ठरणार असे भासत आहे. कारण की दिवाळीच्या आधीच सरकारी कर्मचाऱ्यांची एक प्रलंबित मागणी पूर्ण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. सदर नोकरदार मंडळीचा किमान मूळ पगार हा तब्बल आठ हजार रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सातवा वेतन आयोग लागू आहे. वेतन आयोगाचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला असता पहिला वेतन आयोग एक हजार नऊशे सेहेचाळीस मध्ये लागू झाला होता. यानंतर प्रत्येक दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू होत आला आहे. दोन हजार चौदा साली सातवा वेतन आयोगाच्या समितीची स्थापना करण्यात आली होती आणि दोन हजार सोळा मध्ये हा सध्याचा सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला होता. एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सातवा वेतन आयोग लागू आहे. यानुसार एक जानेवारी दोन हजार सव्वीस ला नवीन आठवा वेतन आयोग लागू होणे अपेक्षित आहे. आतापर्यंत प्रत्येक दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू झाला असल्याने नवीन आठवा वेतन आयोग हा एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणे अपेक्षित असल्याचे मत जाणकारांकडून व्यक्त होत आहे. दरम्यान नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत सरकार दरबारी पाठपुरावा देखील सुरू आहे. केंद्रीय अर्थसंकल्पात आठवा वेतन आयोगाबाबत घोषणा होणार अशी आशा प्रत्येकाला होती, मात्र तसे काही घडले नाही. परंतु आता काही मीडिया रिपोर्ट्समध्ये आठवा वेतन आयोगाबाबतची फाईल तयार होत असल्याचा दावा करण्यात आला आहे. आठवा वेतन आयोगाची फाईल जवळपास अंतिम टप्प्यात असून येत्या काही दिवसात या संदर्भात सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. यामुळे दिवाळीच्या आधी आठवा वेतन आयोगाबाबत हालचाली पाहायला मिळू शकतात असे बोलले जात आहे.
आठवा वेतन आयोग लागू झाल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या किमान मूळ पगार आता आठ हजार रुपयांची वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजेच किमान मूळ पगार हा अठरा हजार रुपयांवरून थेट सव्वीस हजार वर जाणार आहे.